मयूर सोळसकर, अध्यक्ष, अखिल भारतीय युवक मराठा महासंघ, पुणे जिल्हा, मुक्काम पोस्ट कासुर्डी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आमच्या कासुर्डी गावामध्ये गेल्या 8-10 दिवसापासून बिबट्या निदर्शनास आला असून गावामधील स्मशानभूमीच्या बॅक साईडला पहिल्यांदा बिबट्या दिसून आला, त्याची पाऊलखुली दिसून आली. त्यानंतर त्याच भागातील जे काही कुत्रे असतील ती अर्धवट खाल्लेल्या अवस्थेमध्ये दिसून आली. गेल्या 2 दिवसापूर्वी कासुर्डी गावातील वीर पठार या ठिकाणी बिबट्याने कुत्रा मारून वरती लिंबाच्या झाडावरती नेलेल्या अवस्थेमध्ये दिसला. त्याच्या पाऊल खुणा सुद्धा त्या ठिकाणी दिसल्या. संबंधित वन विभागाचे अधिकारी कासुर्डीमध्ये 2 वेळा येऊन पाहणी करून गेले, परंतु गेल्या 10 दिवसामध्ये गावामध्ये बिबट्यासाठी ना कॅमेरे बसवले गेले, ना पिंजरा मागवण्यात आला, ना कुठल्या ठोस उपाययोजना असतील गावकऱ्यांना एकत्र करून त्याबाबतच्या बाबा बिबट्या दिसल्याच्या नंतर काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, अशा कुठल्याही उपाययोजना वन विभागाच्या वतीने देण्यात आलेल्या नाहीत. आज आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघ असेल, कासुर्डी ग्रामपंचायत असेल आणि समस्त कासुर्डी ग्रामस्थांच्या वतीने संबंधित अधिकारी वन विभागाचे असतील, श्री राहुलजी काळे साहेब, खरात साहेब, शिवकुमार बोंबले साहेब या सर्वांना आज पुन्हा एकदा फोन करून त्या संबंधीचे निवेदन त्यांना व्हॉट्सअप करून पूर्ण त्या घटनेची सविस्तर माहिती त्या निवेदनामध्ये दिलेली आहे की बाबा अशा प्रकारे जर रोज रासपरी चालू राहील तर गावामध्ये अर्धा किलोमीटरच्या अंतरामध्ये या गोष्टी सगळा बिबट्याचा वावर आहे. गावामध्ये मराठी शाळा आहे, हायस्कूल शाळा आहे, मंदिर आहे. त्याचप्रमाणे गावामध्ये शेतकरी मजूर त्या ठिकाणी ये जा करीत असतो. भरतगावला जाणारा रोड, त्या रोडवरच असलेल्या वीर पठारावरती ही संबंधित घटना घडून आली. कासुर्डी गावच्या स्मशानभूमीच्या बॅक साईडला बी पाऊल खुणा दिसून येतात. काही मुलं शाळेमध्ये येताना आजही ऊसाच्या भागातून असलेल्या पायवाटामधून भोंडीवस्ती मार्गे येत असतात किंवा भरतगाव मार्गे येत असतात. तर माझी सर्व पालकांना, ग्रामस्थांना विनंती आहे, अजून काही दिवस मुलांना कृपया तुम्ही सोडायला या, न्यायला या. त्याचप्रमाणे शेतकरी जर शेतामध्ये जात असेल तर सोबत काठी घेऊन जा, मोठ्या आवाजाचा रेडिओ सोबत घेऊन जा, एकाला 2 माणसं सोबत घेऊन जा. हे सर्व जनजागृतीचे विषय आहेत. त्या पद्धतीने आपण सर्वांनी वावरायला पाहिजे. आणि समस्त ग्रामस्थ कासुर्डीकरांच्या वतीनं की संबंधित वन विभाग अधिकारी यांना विनंती आहे, लवकरात लवकर तुम्ही कासुर्डी गावामध्ये कॅमेरे लावा, पिंजरे लावा. भले तो बिबट्या त्यामध्ये जाईल नाही जाईल ही पुढची गोष्ट असेल, परंतु वन विभागाच्या वतीने काय का होईना उपाययोजना गावामध्ये व्हाव्यात ही नम्रतेची विनंती. नमस्कार.